देशात सर्वत्र स्वच्छता अभियान राबविले जात असताना अशातच रत्नागिरीच्या दापोली नगरपंचायतीने मात्र कचऱ्यापासून वीज निर्मिती करायचं ठरवलंय. त्यापासून ते शहरातील पथदीप पेटवणार आहेत. त्यामुळे या नगरपंचायतीचं संपूर्ण कोकणात कौतुक केलं जाते.
बातमीचे प्रायोजक आहेत उल्का जाधव, नगराध्यक्षा, दापोली नगरपंचायत आणि नगरसेविका शबनम मुकादम.
बातमीचे प्रायोजक आहेत कृपा घाग, नगरसेविका, दापोली नगरपंचायत
आणि सुहास खानविलकर, नगरसेवक, दापोली नगरपंचायत.
बातमीचे प्रायोजक जावेद मणियार, माजी नगराध्यक्ष, दापोली. दापोली नगरपंचायतीकडून शहरातील घनकचरा हा सात ते आठ टन इतका दिवसाला जमा होत असून यामध्ये ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्याचे दापोली नगरपंचायतीचे स्वप्न होते. मात्र बरीच वर्षे या वीज निर्मितीला मुहूर्त सापडत नव्हता. दापोली नगरपंचायतीच्या नूतन कार्यकारिणीने या प्रकल्पाला आता उभारी दिले. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या घनकचऱ्यापासून आता वीज निर्मिती प्रकल्प होणार आहे. दापोली मासळी मार्केट येथे निसर्ग ऋण प्रकल्पाची निर्मिती करण्यात आली आहे. या ठिकाणी होणारी वीज निर्मिती ही येथील उपकरण साधन सामग्रीसाठी वापरली जात होती. मात्र या वीज निर्मितीचा दापोली शहराला काहीच फायदा होत नव्हता. या प्रकल्पाला दापोलीसाठी वीज निर्मिती असा निधी उपलब्ध करून दिल्यानंतर या प्रकल्पातून दापोली शहरामध्ये जमिनीखालून वीज वाहिनी देऊन शहरातील बुरोंडी नाका ते काळकाई कोंड आणि कोंडा ते वडाचा कोंड अशी एल ई डी वीज ही नगरपंचायतीच्या स्वतः मालकीची देण्यात येणार आहे. या वीज निर्मितीतून एकशे साठ ते एकशे सत्तर इतके पथदीप प्रकाशमय होणार आहेत. बायोगॅस आणि वीज निर्मितीची वीज अशी ही दोन्ही प्रकारे या वीज निर्मितीमध्ये व्यवस्था करण्यात आली. रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या कामासाठी साठ लाखाचा निधी प्राप्त होणार असून दापोली नगरपंचायतीच्या माध्यमातून या कामांची निविदा मंजूर करण्यात आली आहे. या वीज निर्मितीचे काम होत असताना नागरिकांनी वेळोवेळी सहकार्य करावे अशी दापोली नगरपंचायत दापोली शहरातील नागरिकांना विनंती करण्यात आली आहे.
एल ई डी पथदीप बसवण्याचे टेंडर मंजूर केलेले आहे. बायोगॅसमधून निर्मिती होणारी ऊर्जा या प्रकल्पासाठी वापरात येणार आहे. नजीकच्या काळात सदरचे प्रकल्प मार्गी लागणार आहे.
माजी नगराध्यक्ष जावेद मनियार यांनी दापोलीतील घनकचरा प्रकल्पातून वीज निर्मिती हा प्रकल्प दापोलीत राबविण्यासाठी प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नांना उल्का जाधव आणि सर्व नगरसेवक यांनी पूर्णत्वाकडे आता नेलंय.
बहुतेक सगळं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आम्ही दोन महिने ट्राय पण घेतलेली आहे. त्यानंतर थोड्या दिवसांनी मी आजारी पडल्यानंतर आमचा कार्यकाळ संपत आला, इलेक्शन झालं का संपत आला. वीज आता यातनं चालू आहे गार्डनसाठी. तसेच एल ई डीचे अठ्ठावन्न लाख रुपये आम्हाला मंजूर झालेले आहेत. माननीय पालकमंत्री रवींद्र वायकर या साहेबांनी विशेष निधी म्हणून अठ्ठावन्न लाख रुपये आम्हाला मंजूर केले.
दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा उल्का जाधव आणि दापोली नगरपंचायतीचे सर्व विद्यमान नगरसेवक यांनी हा वीज प्रकल्प व्हावा म्हणून दापोली नगरपंचायतीमध्ये एकमुखी होकार देऊन दापोलीच्या अंधकारात एलईडीचा नवा प्रकाश टाकलाय. जिल्हा नियोजन समितीने दापोलीचा घनकचरा प्रकल्पाला अधिक बळकटी देण्यासाठी साठ लाख रुपये निधी देऊन दापोली नगरपंचायतीला वीज निर्मितीची मागणी स्वप्नपूर्ती करून दिली. त्यामुळे दापोली लवकरच घनकचरा प्रकल्पातून प्रकाशमय होणार आहे. मुजम्मिल जैतापकरसह bureau report, Konkan live, Dapoli.